हे पहा, मागच्या वेळेला वंचित आणि एम I एमची आघाडी होती आणि त्यावेळेला वंचितला राज्यामध्ये सात टक्के मतं पडली होती. आता एम I am जर जवळ नसेल तर त्या सात टक्क्यामध्ये एम I एमची मतं किती होती? ती जर चार एक टक्के मतं वजा केली तर वंचितची मागच्या निवडणुकीच्या जर आपण तुलनेत पाहिलं तर एक तीन एक टक्क्यापर्यंत ताकद राहील असं आम्हाला वाटतं. आणि आता संविधान बचाव विषय झाल्यामुळं आणि प्रकाशरावांनी अत्यंत एक वेगळ्या प्रकारची भूमिका घेऊन विरोधी पक्षांच्या मताची विभागणी करण्याचं काम केल्यामुळं आता त्यांना मानणारे, त्यांना नेतृत्व मानणारे समर्थकसुद्धा आज त्यांच्या या भूमिकेबद्दल एक मोठं प्रश्नचिन्ह त्यांच्यासमोर आहे. तर मला वाटतंय की आज आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवायचं असेल तर मोदींच्या विरोधात पडणाऱ्या मताची विभागणी टाळण्याचं काम करायला पाहिजे. म्हणून वंचितचा मला वाटतं काही फार फटका बसणार नाही, एम I एमचाही काही फटका बसणार नाही, कारण आज अल्पसंख्याक मतदारांनी निर्णय केलेला आहे की आज मोदी सरकारला इथून घालवल्याशिवाय का बसायचं नाही. भ्रष्टाचारामध्ये आणखीन एक विषय मोठा राहिला आणि तो म्हणजे निवडणूक रोख्याचा विषय. निवडणूक रोखे ज्या प्रकारे नरेंद्र मोदींनी कॅशलेस इकॉनॉमी करायचा प्रयत्न केला होता त्याप्रमाणे कॅशलेस भ्रष्टाचार करण्याचा जगातला सर्वात मोठे स्कॅम आणि स्कॅन्डल आहे. सुप्रीम कोर्टाला त्याची दखल घ्यावी लागली. निवडणूक रोख्याची सर्व योजना ही घटनाबाह्य असा निर्णय दिला. स्टेट बँकेला सगळे माहिती देण्याचे आदेश दिले, पण शेत स्टेट बँकेने ती मागणी धुडकावून लावली की आम्ही देऊ शकत नाही माहिती. मग सुप्रीम कोर्टानं पुन्हा तंबी दिल्यानंतर मग एक दुसऱ्या दिवशी सगळी माहिती मिळाली आणि त्यामधून आपल्याला दिसून आलं की एका बाजूला निवडणूक रोख्यातून पैसे घ्यायचे आणि लगेच कॉन्ट्रॅक्ट द्यायचं, दुसऱ्या बाजूला काही कंपन्यावर रेट टाकायच्या ईडीच्या आणि सी बी आयच्या आणि लगेच आठवड्याभरात त्या कंपन्यांच्याकडून निवडणूक रोखे घ्यायचे. म्हणजे अशा प्रकारे एक प्रचंड मोठा आर्थिक भ्रष्टाचार या निवडणूक रोख्याच्या माध्यमातून नरेंद्र मोदी सरकारने केलेला आहे. इंडिया आघाडीच्या सरकारला या सर्व निवडणूक रोखे प्रकरणाची सखोल चौकशी करून जे दोषी आहेत, ज्यांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय देखील मानण्याचं न मानण्याचं कार्य केलं आहे, त्या सगळ्यांच्या विरुद्ध कडक कारवाई केली जाईल. पण सर्वात महत्त्वाचा निर्णय आणि सर्वात महत्त्वाचा भ्रष्टाचार म्हणजे राजकीय भ्रष्टाचार आहे. निवडून आलेल्या सरकारला पाडून ज्या प्रकारे एक भ्रष्टाचारी सरकार पन्नास पन्नास खोके काय काय चर्चा चाललेली आहे. इतका प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे की हे पैसे गोळा करण्याकरता मग कॉन्ट्रॅक्ट आण, त्यातनं कमिशन घे, बदली आण, त्यातनं बदलीतनं पैसे घे, अशा प्रकारची देवाणघेवाण ही या आमदारांची आणि सत्ताधारी मंत्र्यांची चाललेली आहे. महाराष्ट्राची भूमी अशा प्रकारच्या गद्दारीला कधीही मान्यता देणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेला कधीही मान्य होणार नाही. आणि म्हणून जो हा जो भ्रष्टाचार चालला आहे, ज्या भ्रष्टाचारामुळं कर्नाटकचं सरकार तिथल्या कर्नाटकच्या जनतेत उलथून टाकलं, ज्या प्रकारे बी आर एस पार्टीच्या भ्रष्टाचारामुळं तेलंगणामध्ये तिथलं सरकार उलटून टाकलं, तसं महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारामुळं महाराष्ट्रात देखील आपल्याला अनपेक्षित निकाल लागतील, प्रचंड मोठा विजय हा महाविकास आघाडीचा झाल्याशिवाय राहणार नाही.
काँग्रेसमध्ये बऱ्याच ठिकाणी अंतर्गत वाद असतील किंवा पक्षाच्या विरोधात बोलणे असे काही प्रकार सुरू आहेत, तर आपण अशा लोकांवरती कधी कारवाई करणार आहात? कारण पुण्यामध्ये काय प्रकार घडलेले आहेत, भाजपच्या नेत्यांना जाऊन भेटणं, आता पुन्हा काँग्रेसचा हात छापून पोस्टर व्हायरल केले जातात.
नाही, आता काय असं आहे की जेव्हा जागा वाटपाचा निर्णय होतो आणि उमेदवार निवडीचा निर्णय होतो तेव्हा प्रत्येकाचं समाधान करता येत नाही. अनेक इच्छुक असतात, शेवटी निर्णय कोणातरी एकाच्या बाजूनं करावा लागतो. जागा वाटपामध्ये तसंच होतं आणि उमेदवार निवडीमध्ये तसंच होतं. तर एक दोन ठिकाणी अडचणी निश्चित आल्या, पण त्याचा फार मोठा बाऊ करायचा प्रयत्न लोकांच्याकडून होतोय. मी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या अठ्ठेचाळीस जागापैकी जवळजवळ सेहेचाळीस जागामध्ये एकमताने निर्णय झाले. एक दोन ठिकाणी कार्यकर्त्यांचा, दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, त्यामध्ये मार्ग काढायचा प्रयत्न झालेला आहे. उद्या परवा दिवशी मला वाटतं शेवटची तारीख आहे, उद्या उद्याच आहे अर्ज विड्रॉ करायचे, तोपर्यंत आपण वाट बघूया, अर्ज निघतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. नाही, आता बघा, अनेक ठिकाणी लोकांनी आता रामटेकला देखील भरले होते, काही ज्या ठिकाणी भरले असतील त्या ठिकाणी त्याचं कॉग्निसन्स घेतलं जात आहे, संपर्क साध साधला जातो. आता एखादा ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्ष सोडून गेला तर तो कशाकरता गेला आहे, कोणाला काय पद मिळालं आहे, कोणाला कशाची भीती होती, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर अशोकरावांचं उदाहरण मी घेतो, कारण कालच नरेंद्र मोदी नांदेडमध्ये त्यांनी खूप काही काही तारीफ केलेली आहे. पण दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी लोकसभा निवडणुकीमध्ये नांदेडमध्ये काय बोलले होते याची आठवण सगळ्यांना आहे.
अशोकरावांच्या विरोधात ते म्हटले होते, इतक्या भ्रष्ट माणसाला काँग्रेसने लोकसभेचं तिकीट दिलेलं आहे, हे आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. आता त्यांना जवळ घेऊन त्यांचा भ्रष्टाचार संपला का, का त्यांना लॉन्ड्री मशीनमध्ये तिथं वॉशिंग मशीनमध्ये धुतलं की ते साफ झाले का? त्यामुळं आता असे विषय आहेत ते सोयीप्रमाणे. आता सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा प्रश्न काही इथं सांगायची गरज नाही मला, तुम्हाला सगळ्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळं म्हणजे काय कुठला शब्द वापरावा मला तर माहीत नाही, म्हणजे खूप स्ट्रॉंग शब्द तोंडात येतो पण तो वापरला तर थोडीशी पण अडचण होईल. पण इतका दांभिकपणा, इतका खोटारडेपणा हे पंतप्रधानांच्याकडून अपेक्षित नाही. आज ज्या वेळेला पंतप्रधानांना महाराष्ट्राच्या परिस्थितीचं ब्रीफिंग झालं असेल त्यावेळेला सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याची माहिती दिली असेल आणि ती जर माहिती असेल आणि पंतप्रधानांनी आपल्या कार्यकारिणीमध्ये त्याचा जाहीर उल्लेख केला, त्याकडे तुमच्याकडे व्हिडिओ सगळे आहेत, पण लगेच ते सगळं कसं माफ होतं? आणि शेवटी आपल्या क्रिमिनल कायद्यामध्ये कुठेही गुन्हा झाला असेल तर गुन्ह्यावर कारवाई करायची ही प्रशासकीय यंत्रणेची कारवाई आहे. एखादा समजा कुठं खून झाला तर एस पी काय प्रेसला फोन करतो का बघा त्याचा खून झाला आहे, आणि लगेच कारवाई करा ना, त्याला अरेस्ट करा, शोधा कोण गुन्हेगार आहे. जर गुन्हा झाला असेल आणि भ्रष्टाचार हा फार मोठा गुन्हा आहे, सत्तर हजार कोटी रुपये महाराष्ट्राच्या जनतेचे चोरले गेलेत असं नरेंद्र मोदी म्हणतायत, तरी तुम्ही आता त्यांच्या मांडीला मांडी गाऊन त्याला आता सभा घ्यायला तुमची जाताय आता. तर त्यामुळं हा दांभिकपणा लोक आणि विशेषतः युवा पिढी आहे ती सहजासहजी त्यांना माफ करेल असं मला वाटत नाही.